Ujalamb तालुका चाकूर जिल्हा लातूर येथे अखंड हरिनाम सप्ताह व भागवत कथेचं आयोजन करण्यात आलं असून आज सोळा मार्च रोजी त्याचा पहिला दिवस आहे. इथून मागील आठ दिवसामध्ये शिवनाम सप्ताहाचं सुद्धा आयोजन ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आलं होतं आणि त्या सप्त्याचा शिवनाम सप्त्याचा आज शेवटचा दिवस होता. आज काल्याचा दिवस होता. तिकडला काला संपल्याच्या नंतर दुपारच्या नंतर थोडंसं उशीरला ही भागवत कथा चालू करण्यात आली आणि इथून पुढे आता कंटिन्यू ही लाईव्ह आपल्याला पाहता येईल. दररोज आपल्याला या चॅनलवरती आपल्या चॅनलवरती ही लाईव्ह कथा पाहता येईल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि लाईव्ह कथा ऐका. सुरेखा आहेत कानडे या कथाकार आहेत. अतिशय सुंदर, स्पष्ट आणि समजेल अशा भाषेमध्ये त्या कथा सांगतात आणि संगीतकार मात्र अतिशय उच्च दर्जाचं मंत्रमुग्ध करतील असं संगीत आपल्याला ऐकायला भेटेल. त्यामुळं भागवत कथेचा पूर्ण लाभ घेण्यासाठी निश्चितपणे आपण चॅनलला सबस्क्राईब करावं आणि लाईव्हचा आनंद घ्यावा.
पापियों को पाप से है तारते, भागवत भगवान की है आरती हो, पापियों को पाप से है तारती। ये अमर ग्रंथ, ये मुक्ति पंथ, ये पंचम वेद निराला है। नव ज्योति जगाने वाला है, नव ज्योति जगाने वाला है। हरि नाम यही, हरि धाम यही, हरि नाम यही, हरि धाम यही, जग के मंगल की आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये शांत गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला है। हर दर्श दिखाने वाला है। ये सुख करने, ये दुख हरने, ये सुख करने, ये दुख हरने, श्री मधुसूदन की आरती हो, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से तारती. ये मधुर बोल जगबंद खोल, सन्मार्ग दिखाने वाला है. बिगड़ी बिगड़ी को बनाने वाला है. श्री राम घनश्याम, श्री राम घनश्याम, प्रभु की महिमा की आरती. ओ पापियों को पाप से तारती. श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती, पापियों को पाप से है तारती, पापियों को पाप से है तारती. घालीन लोटांगण वंदिन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे ओवाळून मनी नाम.